हाँ, तो आपको क्या हुआ? मेरे को नहीं पीना आपका चा. पण हा संपलाच पाहिजे. समजलं काय? समजलं ना?
पण जेवण संपलं तर ह्यांचा कसा?
भावांनो, काही कारण नसताना मला या लोकांनी पोलिसांनी पकडला आणि मला बोलले 500 रुपये दे तरच तू इथनं तुझी गाडी सोडणार. 100 रुपयांनी माझ्याकडनं घेतलेत. मला काय बोलतो, एंट्री दे, 500 रुपये फाईन कर आणि जा.
आजकाल पोरींना सरकारी नवरा लागतोय, पण त्यांना काय माहिती सरकार आमच्याच पाठी फिरतं ते.
हा, निलेच्या सगळ्या वाट्या बघा माझ्या ताटात आल्या. मंडळीनो, स्वागत आहे तुमचं एका आणखीन दुसऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आपण बघा, आपण या थांबलेलो आहे बघा पार्किंगमध्ये आणि सगळे हौद वगैरे आहे. इथे आपण कसं गाडीवर चांगली धुतली, थोडा आराम वगैरे केला, जरा ऊन वगैरे जरा कमी झालं, 3:30 वाजलेत. आता इथं निघायची तयारी बरोबर. इथनं आपला 550 किलोमीटर आपला जो प्रवास आहे संपूर्ण कंप्लीट करून टाकूया या भागामध्ये. तर चला, आपण कोणतीही वाट न बघता आपण या दुसऱ्या भागाला सुरुवात करूया आणि ही पूर्ण संपूर्ण जर्नी आरामात पूर्ण करूया. चला, निलेशने सुद्धा आराम केलेला आहे. चला मित्रांनो, निघायची तयारी, आपला प्रवास पुन्हा एकदा चालू करतोय. हा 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 चला, बोलो जय श्रीराम. चला निघूया डायरेक्टली आता प्रवासाला आपल्या राजस्थान महादेव रायका हॉटेल. चला भावानो, एक नंबर इथे गाडी चालवायला. आणि तुम्हाला खरं सांगतो, आज तारीख आहे बरोबर 11 तारीख, 3 दिवसानंतर त्या मुलींचा सण येतोय. त्या मुलींबद्दल बघा निलेश, बघूया दोन शब्द काय बोलतो. निलेश, काय म्हणतो मुलींबद्दल?
आजकाल पोरींना सरकारी नवरा लागतोय, पण त्यांना काय माहिती सरकार आमच्याच पाठी फिरतं ते.
हा, <laughs> खतरनाक खतरनाक खरी गोष्ट आणि कारण सरकार आमच्या पाठीच फिरते. मला माहिती समजलं असेल तर नक्की मित्रांनो कमेंट करा. तर चला भावा, एक नंबर डायलॉग मारला, एक नंबर खतरनाक भावा. जिगर जिगर गोला का भाई, जिगर गो. <laughs> चला मित्रांनो, असं जरा पुढे वसं जावं, चहा वगैरे पिया मस्त की, कारण तलप लागले जरा चहा आता जरा जेवलो ना मस्त की, जेवण बिवून मस्त की जरा गाडी बिडी धुतली, त्यानंतर मस्त निवांत निघालो. जरा गाडी सुद्धा चकाचक वाटते. भावानो, हा बघा कर्नाटक मधला दुसरा टोल लागलेला आपल्याला, नागर हल्ला. क्या कुछ भी नाम है या नागर हल्ला. हा, काहीतरी काहीतरी गडबड आहे. माझ्या पोरीची आठवण बघा कशी राहिली. <laughs> चला भावाने बघा, विजापूर क्रॉस केला आणि आपल्याला इथे पोलिसांनी अडवला. वर्दी होती तरी सुद्धा मला हे 500 रुपये पावती फाडत होते. मी यांना बोलत होता माझं मी सगळं ओके आहे, तरीसुद्धा हे लोक ऐकत नव्हते. मी हातपाय जोडले तरीसुद्धा मला बोलते तू पैसे भर तरच जाई. बघा, मी त्याच्यावर तरीसुद्धा टाइमपास करत होतो, ओळख काढत होतो, तरीसुद्धा मला ऐकत नव्हता. मला बोला की 500 रुपये भर बेटा आणि तुझा तरच मी तुला सोडणार गाडी, नाही तर तुला सोडणार. तर भावानो, काय कारण असेल मी सुद्धा पैसे देऊन निघालो.
भावानो,
हे बघा, हे बघा पाठीमागे सुद्धा बघा चेकपोस्ट आहे आणि इथे आपल्याला गाडी अडवली आपली. तुम्हाला दाखवतो त्याने काय झोल केला माहितीये. निलेशनी सुद्धा व्हिडिओ काढलेली आहे. डायरेक्टली आपण आरोप करत नाही, मी लिगली आहे तर तुम्ही सुद्धा लिगली जावा. हे बघा भावानो, इथे काय दिलंय बघा, गुरु बसावरा गुरु. हे बघा 100 रुपयांनी माझ्याकडनं घेतले आहेत, 100 रुपये घेतलेत. मला काय बोलतो, एंट्री दे, 500 रुपये फाईन कर आणि जा. तर आता 500 रुपये फाईन बाबा. तर नंतरला मग त्याला बोललो आपका मोबाईल नंबर दो, मैं आपको हे करता हूँ. नहीं, वो दुकान वाले का नंबर है, उसको उसके ऊपर 100 रुपये कर देना और तू जा. काय भावानो, सरकारी नोकरी काय सांगू तुम्हाला सरकारी नोकरीचा. ॲक्च्युली आपण कमवतो, आपण GST यांना देतो आणि आपल्या GST मधनं ह्यांचा पगार सुटतो. GST व्यतिरिक्त आपला प्रायव्हेट फंड आपण ह्यांना देतोय 50-50 रुपये.
मला
पुढे जा मस्त चहावर पिया. निलेशची झोप सुद्धा झालेली आहे. जरा झोप झाली काय? चला आपण मस्त जरा पुढे जाऊन चहावर पिया. बघा मावळत चाललाय जरा सूर्य आपला. अम्मा आप कैसे करेंगे, हम लोग ड्रायव्हर है. बघा भावानो, गाडी तिथे थांबवली, तिला असं वाटलं तिकडे चहा प्यायला जातोय, ठीक आहे. त्यानंतर गाडी रिव्हर्स घेतली, त्यानंतर मला शिव्या घालायला लागली.
आम्हाला कंट्रोल.
<laughs> आता बडबडते मद्रासीमध्ये. काय कळते मद्रासी का तमिळ का कन्नड काय मला काय समजत नाही. तुला काय शिव्या घालायचे ते घाल. <laughs> आपके वजह से मैं नहीं चाय पी रहा हूँ.
हा.
अम्मा नहीं चाय पीऊंगा मैं आपके पास भी, उधर भी नहीं पिया मैंने चाय. हाँ तो आपको क्या हुआ? मेरे को नहीं पीना आपका चाय. जा रहा हूँ भाई मैं कर्नाटक जा रहा हूँ, कर्नाटक. चलो बाय बाय बाय. हा जा तू जा, नाही तर तुला आता ऍक्च्युली पिणार तो चहा, पण आता विचार केला की नाही इथे पाण्याची जास्त एक तर फक्त पाणी फक्त गरम केलेला असतो. पाठीमागेच एक MH ची गाडी होती, त्याला ते बोलले की चहा बरोबर नाही भाऊ इथे. तर मस्त की राजस्थानीच्या ढाब्यावरती चहा पिवा, कारण राजस्थानीवाले भाऊ एक नंबर चहा करतात. नो गाडी बघा इथे पार्किंग केली आहे आणि इथे पाठीमागे बघा झगमगता तारा दिसला. <laughs> किती लिहिलंय बरोबर, सुलतान गाडी डेकोरेशन. तर इथे दिसला तर हे बघा, तर गाडीसाठी जरा गाडी धुवायसाठी पुसासाठी वर जरा कपडा घेतोय आणि जरा अजून काय बघतोय, पण माझ्या नजरेत जसं काय मला काय भेटत नाही. हे बघा ना, हे पण सुद्धा आहे. पण भावानो 900 रुपये जोडी. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कुठली व्हील कॅप घेतली पाहिजे जरा कमेंट करून सांगा. कारण ॲक्च्युली मी पाठीमागे ना एक छोटीशी व्हील कॅप टाकलेली आहे, पण ती गंज पकडली आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगा फायबरची घेतली पाहिजे का स्टीलची घेतली पाहिजे. अरे यार चलो ठीक है, इसका पैसा देता हूँ, लेके जाता हूँ.
चला भावांनो बसू आतमध्ये, कारण एकच पीस घेतला, कारण दुसरा जो आपला फडका होता तो खराब झालाय, त्याच्यामुळे काच पुसाडी स्पेशल घेतलाय.
काच पुसायला घेतला.
तो आता दुसरा आहे, तो गाडी धुवायला. बघा हा असे याचा अवतार बघा काय आलाय. चला निघूया मित्रांनो. आता बरोबर लेफ्ट साईडला गेली सिटी, ती म्हणजे हॉस्पेट. साधारण आपला लोकेशन दाखवतोय 300 किलोमीटर अजून सुद्धा, आणि तिकडे पोहोचायचा टाइम दाखवतोय बरोबर 3 वाजताचा. तर आपल्याला रात्रभर आपल्याला गाडी चालवायचीच आहे, नाही तर परत ट्रॅफिकमध्ये आतमध्ये फसून जाऊ. कारण पार्टी बोलत होती की ट्रॅफिक सकाळचा भरपूर असतो, तुम्हाला लवकर तिकडे पोचावं लागेल. चला त्याच्या हिशोबात आपण गाडी चालवतोय. तर मित्रांनो टोल आलेला आहे आणि आपण आता जरा आराम करूया. निलेशला बोललो, निलेश जरा बसतोय, तर जरा पुढे थांबूया जरा, नंतर मग डिलिव्हर करूया जरा निलेशला. मित्रांनो हे बघा निलेश आता बसला आहे बरोबर स्टेअरिंगवरती, स्वतः दरवाजा खिडकी वगैरे सगळी बंद केली आहे बघा. थंडी एवढी आहे ना, पुष्कळ म्हणजे पुष्कळ. गाडी एवढी मोठी वाटते ना कॅमेऱ्यामध्ये, भारी म्हणजे भारी. आणि आपला जो हार होता पहिला स्वामीचा आपल्या गाडीचा, तो जरा तुटला, त्याच्यामुळे आता तो ॲक्च्युली आता मी हार लावणार नाही, अशीच भारी वाटते जरा गाडी. आणि स्वामीसुद्धा खूप छान दिसतात, त्याच्यामुळे विचार केला की आता असंच ठेवणार मस्त आहे की. आणि जरा आता आराम करत होतो, स्टेअरिंगवरती होतो तेव्हा मला झोप येत होती. निलाला बोललो, निला तू बसतो का? तो बोला हा मी बसतो. आता इथे बसलोय, आता इथे मला झोप येत नाही. आणि मित्रांनो बरोबर 14 तारखेला आहे बरोबर व्हॅलेंटाईन डे. बाकीच्या सगळ्या गोष्टी माहिती असेल, Valentine day, hug day, kiss day, <laughs> फक्त आमच्या लाईफ मध्ये फक्त एवढंच आहे, light day, side day, horn day आणि जाऊन दे, हेच फक्त आमच्या आयुष्यात राहिलेलं आहे. हे काय व्हॅलेंटाईन डे वगैरे आम्ही काय मानत नाही. आणि नीलाचं तर अजून लग्न बाकी आहे व्हायचा. नीला तुझी कोण गर्लफ्रेंड वगैरे? <laughs> ॲक्च्युली झोप येत नाही, काय करतोय बघा, अंथरूण वगैरे सगळं इथे टाकलेलं आहे. आता आपल्याला बरोबर सिराच्या इथे थांबायचं जरा, जेवायला भरपूर भूक लागली नीला सुद्धा आणि मला सुद्धा. जेवून तरी झोप येईल, बघूया. चला चला भावानो, राजस्थानी जेवण जेवूया जाऊन. भाऊ थंडी कशी आहे? थंडी कशी आहे? हा बेकार थंडी आहे ना.
बेकार धंदे आहे.
आतमध्ये आलोय आणि भूक सुद्धा तेवढीच आणि झोप सुद्धा पण तेवढीच आहे, कारण मी तर बाबा जाम दमलोय आणि निलेश सुद्धा, आणि एवढी थंडी आहे ना बरं प्रमाणाच्या बाहेर. चला भावांनो पटकन जेवूया आणि आराम करूया. फक्त आता इथनं किती किलोमीटर राहिलं? फक्त
500-150 किलोमीटर आहे जिथे गाडी खाली करायचं.
150 किलोमीटर आपल्याला लोकेशन राहिलं आहे जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. चंदापूर, <laughs> काय माहित नाही त्या सिटीचं नाव काय आहे, चंदापूर का मंदापूर. अरे मंदाबाई शिकली पण नव्हती नाही, मंदाबाई ना मास्तर पण नव्हता.
चला ऑर्डर दिल्या मस्त की दाल तडका आणि शेवभाजी. निल्याची आवडती शेवभाजी आहे आणि आपला डाळ तडका खाऊन घेऊया. चला निलाला हा जेवण बघून टेन्शन आला. निला संपवशील ना? निलाचं आधी जेवण आहे कमी <laughs> आणि भाजी बघा किती दिलेली आहे बघा. ओके टेस्ट करू. पाहून राईस भेटत नाही. राजस्थानीची ही खासियत आहे, भात भेटत नाही ते. चला संपवूया. हे बघा दोघांचे पण थंडीने बाबा वाट लागली बघा. त्यांनी सुद्धा जॅकेट घातलाय आणि मी सुद्धा जॅकेट घातलाय. भयानक थंडी, भयानक थंडी. म्हणजे मला तर एवढी लागत नाही पण बऱ्यापैकी लागते. <laughs> निला तर ॲक्च्युली निलाला सवय नाही, पण मला तर ते तुम्हाला माहितीच आहे पंजाबला बिहारमध्ये वगैरे सगळं जाऊन आलो, त्याच्यामुळे काय एवढा वाटला नाही. चला भावांनो दाबून जेवलो, पण जरा त्याला थोडासा सांगितलं स्पायसी करायला आणि मला वाटतं मिरच्या मला वाटतं वतून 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 टाकला वाटतं जेवणामध्ये. चला तुम्ही जरा बसूया, जरा पॅक बन ना जरा बरा वाटतंय बघा. आणि आता निल्या गाडी चालवणार कंटिन्यू आणि मी आराम करणार. भयानक गाडी चालवली मी सुद्धा नॉन स्टॉप. भावांनो लोकेशन आलेलं जवळ, जाऊया लोकेशनवरती आणि जाऊन तिकडे जाऊन आराम करूया. कारण मंडळींनो हे बघा आपण लोकेशनला तर आता 12 मिनिटात आपण पोचतोच आहे, पण हे कुठे आलोय का एवढा माहीत नाही आपल्याला. पण आपल्याला इथनं सरळ बरोबर 10-12 मिनिटावरती आपलं म्हणजे 4 किलोमीटर ते आपलं लोकेशन आहे. जाऊन तिकडे थांबूया आणि आपली गाडी आपली खाली होणार नाही. आता वाजलेत बरोबर 4:30 वाजलेत, तर त्याच्यामुळे कंपनी आपली बरोबर 9 वाजता चालू होईल. बस कुठे का आपली गाडी खाली करायचा. मंडळींनो गुड मॉर्निंग, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. भावना आता वाजलेत बरोबर सकाळचे 9:30 बरोबर. हे बघा इथे आलेलो बरोबर पार्किंगला आणि थांबलेलो. तर वाजले बरोबर 9:30 आणि बरोबर आपलं लोकेशन दाखवते जो आपल्या जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. हे बघा दाखवतो भावांनो, हे बघा फक्त 2 किलोमीटर. म्हणून रात्री जाऊन थांबलो कारण झोपसुद्धा कंप्लीट होईल. आणि बरोबर आपण 4:45ला झोपलेलो तर 9:30ला उठलो आहे. आता कंपनीवाल्यांचा फोन आला की दादा गाडी कुठे आहे? म्हणलं गाडी दादा लोकेशनला पोचलेली आहे, तर ठीक आहे घेऊन या, तुम्हाला खाली करून देतो. मित्रांनो हे बघा नाश्ता पण आम्ही मागवलेला, मागवला म्हणजे इथे एक अण्णा होता त्याच्याने इडली मागवली आहे. हे बघा निलेश इडली जात होता. निलेश कशी इडली आहे?
चांगले आहे.
चांगली आहे. हे बघा मी सुद्धा मागवली माझ्यासाठी. पहिला नाश्ता करून घेऊया आणि मग नंतरला हा अच्छा इडली <laughs> जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा असा निला बोलतोय.
इडली मोठी वडा छोटा, मोठी वडा छोटा, जिल्हापेक्षा तालुका मोठा.
सकाळ सकाळ पहिला डायलॉग झालेला आहे, म्हणजे विचार करा अजून किती डायलॉग होतील. चला पहिला नाश्ता करायला घेऊया. नाश्तावर केलेला आहे. आता मग सगळे गाडीला सेल्फ मारला, आता निघूया डायरेक्टली आपल्या लोकेशनला जिथे आपल्याला गाडी खाली करायची आहे. कारण सकाळपासून फोन येतात त्यांचे, दादा पोचला की नाही, दादा पोचला की नाही. मी बोललो होय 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 पोचलोय.
तर चला हे बघा निघालो आणि आपल्या सर्व्हिस रोडनीच जायचं आहे. रात्री याच कारणामुळे जरा इथे नॉनस्टॉप आलो आणि इथे येऊन थांबलो. भावानो हे बघा आपण पोचतो आता आपल्या लोकेशनला, सायफा नेड. हे बघा इथे जवळपास आहे कुठेतरी आपला. हे बघा इथनं लेफ्ट मारायचा आहे आणि बघूया आता कुठे कंपनी आहे, कसं काय नियोजन होते बघा. या कंपनीचा ॲड्रेस लेंथ आहे. किती मीटर दाखवत आहे?
350 मीटर वरती स्टॉप.
अच्छा, 350 मीटरवरती स्टॉप. तर भावानो
हवा ह्याला टाकतोय.
पोचलोय बघा आपल्या फायनली आपल्या लोकेशनला. 350 मीटर म्हणजे आपल्यासाठी काहीच नाही, नथिंग आहे. तर भावानो इथून तिथे, तिथून इथे असे नाचवत आहेत. आणि आता हे बघा इथे निलेश परत गेला एंट्री करायला. इथे लिहिलेलं आहे डोअर फ्रेम हार्डवेअर. <laughs> ॲक्च्युली तुम्हाला असं वाटते हा कोणत्या अँगलने वाटतो हा हार्डवेअर आहे, पण इथे लिहिलेलं आहे हार्डवेअर म्हणजे इथे डोअरवर दरवाजा वगैरे इथे बनवतात. एंट्री वगैरे करायला गेलं निलेश काय माहिती कॅमेरावर आतमध्ये अलाउड नाही आहे, कारण एवढी सिक्युरिटी आहे. दरवाजासाठी एवढी सिक्युरिटी कोण ठेवतो काय माहीत. हां, पण घरातली माणसं दरवाजावरती विश्वास करतात की हा घर काय ते वाचवू शकतो, म्हणून दरवाजा लावतात घराला. <laughs> बघूया आता निलेश गेलाय, निलेश एंट्री करेल मग आपण आतमध्ये जाऊया. मंडळींनो हे बघा इथे पोहोचलो आता फायनली आपल्या कंपनीच्या इथे, जिथे गाडी खाली करणार तिकडे पार्किंग लावले गाडी. आता काय माहीत गाडी कधी खाली करतील. पेमेंटचा जरा इश्यू झालेला, ते बोलत होते की पहिला गाडी खाली करा मग तुम्हाला पेमेंट टाकतो. मी बोला असं होणार नाही, तुम्हाला पहिला पेमेंट करावं लागेल नंतर मग गाडी खाली करणार. पण आपण एवढ्या 1100 किलोमीटर ते आलो आहे, पूर्ण पेमेंट घेतल्याशिवाय खाली करणार नाही गाडी. ते बोलले की ठीक आहे. मग आता पेमेंट त्यांचं फायनली आलेलं आहे. आता गाडी खाली करतील का माहीत नाही, 5-10 मिनटात बघूया कधी खाली होतील, कारण ते कॅमेरा वगैरे का अलाउड नाही. करून लगेच भेटूया बाहेर. तर नाही बघा गाडी खाली करायला घेतलेली आहे मित्रांनो. मस्त गाडी मस्त निवांत लावली आहे झाडाच्या खाली, कारण एवढ्या उन्हामध्ये भाऊ ऊन किती आहे?
ऊन खूप आहे, खूप ऊन आहे.
हां खूप आहे ना. चला आता आपण डायरेक्ट जाऊया पहिला बाहेर जेवायला, कारण 1 वाजला आहे. याला ॲक्च्युली बिस्किट खात होता, पण नंतर मला समजलं की नाही भूक तर लागली भावांनो. चला हे बघा इथून आपल्याला बाहेर जायचं आहे. हो नो पाठीमागे बा आपण गेटमधनं बाहेर पडलो आणि हे आहे कंपनी आणि आपल्याला जायचं आहे बघा इथे. इथे विचारपूस केली त्या वॉचमॅनकडे, तो बोलला की ये देखो भाई इधर सामने एक कैंटीन है, उधर आपको मिलेगा खाना खाने के लिए. तर मित्रांनो आतमध्ये आलो आहे, हे बघा इथे सगळं गर्दी बघा किती आहे, एकही सुद्धा ट्रायबल नाही. हा ना, व्हेज ना, pure fully veg, okay. Non veg नाही ना? ओके. चला बघूया कुठेतरी टेबल वगैरे खाली खाली होतो काय, जेवायला बसूया. इथे वॉश बेसिंग वगैरे आहे, बघूया जागा कधी भेटते.
जेवण तर चांगलं असणार मला असा अंदाज आहे. भाऊ नाही बघा आपलं जेवण फायनली ताट एवढं आहे की जेवण पुरत नाही. <laughs> ते लोणचं पण आहे. हा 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 इथं दही आहे भाऊ, दही दही म्हणजे आवडता भाऊ. 2 पुऱ्या या भाताला पहिला साईडला करूया. निल्यानी भावाने बघा निल्यानी जेवायला घेतलेला आहे आणि जसं निल्यानी भात साईडला ठेवला आहे तसं मी सुद्धा हे बघा साईडला करून ठेवलं, कारण जागाच नाही भावानो याच्यामध्ये म्हणजे ठेवण्यासाठी. जेवायला भावानो बघा पहिली टेस्ट करून कसं जेवण आहे.
ಸರಿ, ಓಕೆ.
निल्या बोलतो हा संपेल की नाही? संपेल ना निल्या?
माझ्यानंतर नाही.
अरे संपवायचा निल्या, आपण लक्षात ठेव जेवण हा संपलाच पाहिजे. समजलं काय? संपवशील ना?
पण जेवण संपलं तर ह्यांचा कसा होणार?
<laughs> भावानो हे सगळे हॉटेलवाले आहेत, तर त्याच्यामुळे हे आपल्यासाठी इथे जेवण करायला राहिलेलं आहे. भावानो मगाशी बघा ताट बघा किती भरलेला होता निल्याच्या <laughs> ताटामध्ये. आता निल्याच्या सगळ्या वाट्या बघा माझ्या ताटात आल्या. <laughs> दिसून मला 1 1 नाल मोड अंजीर पंजीर ह्याच्या 6 7. हे भाताची पण ही माझीच आहे, ही निल्याची बघा, निल्यानी मला ठेवला भात. काय करणार आता, अन्न टाकू शकत नाही. हो जेवण तर प्रश्न नाही, वन फर्स्ट क्लास. पण बिल किती झालं माहिती आहे? आमचे 100 रुपये बिल झालं दोघांचा आणि प्लस पापड सुद्धा घेतले. काय भावा
पापडचे काय पैसे घेतलेच नाही, फ्रीमध्ये.
पापडचे पैसे घेतलेच नाही, 3 पापड एक्स्ट्रा घेतले ते सुद्धा फ्रीमध्ये. निल्या बोलतो 5 रुपयाला एक पापड भेटतो मुंबईमध्ये,
तो पण फ्राय पापड होता, रोस्टेड पापड.
ते पण फ्राय पापड एक नंबर होता. रोस्टेड पापड वगैरे असं तर आपण काहीतरी ॲडजस्ट केला होता. हे बघा ही आपली कंपनी आपल्याला अजून बाहेर काढत नाही, सामान तर टाकायला खाली गेला, अजून रिसिव्हिंग द्यायला त्याला टाईम लावतात. तर त्याच्यामुळे आपण जाऊया परत आतमध्ये, कारण पोट भरून झालेलं आपलं जेवण आणि मजा आली भावांनो. कशी वाटते आपली जर्नी मित्रांनो नक्की कमेंट करा, कारण एक नंबर आपली जर्नी झाली आहे, फास्ट, सगळ्यात फास्ट जर्नी आपली 1000 किलोमीटरची. मित्रांनो जेवणवर आलेलो आहे बघा, झाडाखाली लावली आहे गाडी, मस्त थंड वातावरण वाटतं जरा. आणि ह्या ठिकाणी आपली गाडी खाली गेलेली, अजून त्याला कोणी काय रिसिव्हिंगवर काय दिलेली नाही. आणि खुश खबर अशी आहे की इथूनच आपल्याला एक लोड भेटणार आहे. तो लोड कुठला आहे आणि कुठे न्यायचा आहे आणि 2 डिलेवरी आहेत, ते सगळं तुम्हाला मी तिसऱ्या भागामध्ये सांगेल.